कर्मवीर रावसाहेब थोरात कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वणी व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कौशल्य विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने बांबू प्रक्रिया प्रकल्पाअंतर्गत विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर प्राध्यापक आर एल पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एन शिंदे, उपप्राचार्य डॉक्टर वाय एम साळुंखे, त्याचप्रमाणे बांबू प्रक्रिया प्रकल्प समन्वयक एस टी वाटपाडे उपस्थित होते. यात सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं झाली. त्यानंतर आलेल्या पाहुण्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. त्यानंतर श्री महेश डबीर यांनी बांबू प्रक्रिया प्रकल्प या संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य एस एन शिंदे यांनी सांगितले की बांबू प्रक्रिया प्रकल्प हा खूप उत्पादक स्वरूपाचा उपक्रम विद्यापीठानं राबवलाय. यात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळणार आहे. त्याचप्रमाणे स्वावलंबी जीवन जगण्याचा स्वनिर्मित या गोष्टींना चालना मिळेल असं त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष आर एल पाटील यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी फक्त परीक्षा डोळ्यासमोर ठेवून महाविद्यालयात न येता वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. प्रत्येक कृतीमध्ये सातत्य असेल तर यश हमखास मिळतं असं त्यांनी सांगितलंय. यानंतर एस आर मोहिते यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. NEWS POINT Marathi, Nashik.